कल्याण लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचे उमेदवारी जवळपास निश्चित आहे तर ठाकरे गटाकडून अनेक दिग्गजांची नावं देखील चर्चेत होती मात्र सस्पेन्स हा कायम होता आज हा प्रश्न सुटला आणि शिवसेना ठाकरे गटाकडून कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी वैशाली दरेकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे अत्यंत महत्त्वाची अशी लोकसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघातून तुम तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे काय उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दिलेला आहे दाखवलेला आहे त्याबद्दल मी त्यांची अत्यंत ऋणी आहे मला कल्पना आहे जबाबदारी जरी मोठी असेल आणि समोर कोणी प्रतिसर स्पर्धी असेल तरी मला एकच सांगावं असं वाटतं की हा जो कल्याण लोकसभा जी आहे ती नेहमीच शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि या सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशीच उभी राहणार मला खात्री आहे काय समजा दोन टर्म श्रीकांत शिंदे या ठिकाणचे खासदार आहेत मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत महायुतीची सत्ता आहेत दगडं आव्हान तुमच्यासमोर आहे तर कसं पाहाल नाही आव्हान तर तगडं पाहिजेच ना प्रतिस्पर्धी हा तुल्यबळ असावाच लागतो आणि कधी ना कधीतरी श्रीकांत शिंदे सर्वसामान्यच होते त्यांना इथल्या शिवसैनिकांनी आणि इथल्या मतदारांनीच जिंकून दिलेलं आहे त्यामुळे हे काही नवीन नाही आहे त्यांना त्यावेळेला जिंकून दिलं त्यावेळेला काम करणारे सगळे आम्हीच होतो त्यांचं आणि आज मला उमेदवारी मिळालेली आहे काम करणारे तेच शिवसैनिक आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून आमच्या पक्षाचं नाव मोठं करणार आहोत एकंदरीतच तुमचा जर राजकीय प्रवास पाहिला तर तुम्ही शिवसेनेपासून तुमची राजकीय कार्यकर्ता सुरुवात झाली मध्यंतरी तुम्ही मनसेत प्रवेश केला होता तुम्ही पुन्हा शिवसेनेतनंतर पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला जेव्हा शिवसेनेत फूट पडली त्यावेळेला तुम्ही ठाकरे गटासोबतच राहणं पसंत केलं तर एकंदरीत काय सांगायला पूर्ण राजकीय तुमच्या कार्यकर्ते काय आम्ही फक्त ठाकरेंना मानणारी माणसं आहोत म्हणजे कुठेही गेलो तरी फक्त ठाकरे हेच आमच्यासाठी दैवत आहेत त्यामुळे शिवसेना असेल काय किंवा मनसे असेल काय किंवा शिवसेना असेल काय काही असेल तरी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानतो आणि त्यामुळे आम्ही साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि राहणार आणि त्यांनी जी जबाबदारी आता माझ्यावर दिलेली आहे ती मी पूर्णपणे पार पाडणार कसं पाहतो आता निवडणुकीकडे कशी तयारी असेल आणि कसं सामोरे जाणार आह निवडणुकी निवडणुकीला सामोरं जाताना मला असं वाटतं की सगळीकडे जे आता हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये आमचे जे शहर प्रमुख आहेत विधानसभा प्रमुख आहेत जिल्हा संघ प्रमुख आहेत जिल्हा संघटक आहेत आमच्या सगळी महिला आघाडी आहे आमचे जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत हे सगळे कार्यकर्ते मला वाटतं अगोदरपासूनच तयारीमध्ये आहेत फक्त आज औपचारिकता उद्धवसाहेबांनी पार पाडली की उमेदवार जाहीर केला आहे त्यामुळे काम तर सुरू झालेलं आहे काम तर करतात आहेत लोकांपर्यंत रोज पोचतात आहेत त्यामुळे हे काही नवीन नाही आता फक्त उमेदवाराचं नाव घेऊन पोचायचं आहे धन्यवाद